गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Lalit Chavan आणि गावालाच आहे मी. तर पालखी उत्सव झालेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहालच. आणि आज आहे ना मी लावण्या आणि एकांश चाललो आहे फिरायला, अं, Ratanagiri ला जातोय आम्ही फिरायला. तर दोन दिवस आराम करू. अं, कर्नाटकच्या ट्रिप नंतर डायरेक्ट आता लावण्या Ratanagiri ला जाते. आणि हा हा कोण आहे, कोण आहेस तू?
चलो चलो, हम्म, मजा मजा.
आता तुम्हाला किती दिसेल माहिती नाही, बट गणपतीपुळे स्ट्रेट जायचंय. नाव सांग तुझं, चल लवकर नाव सांग. Very good. रस्ता बघा मित्रांनो, काय जबरदस्त रस्ता आहे. आणि आता ना एक पूल येणार आहे, राई पूल त्याला बोलतात, राई पूल भातगावचा. तो पूल तुम्हाला दाखवतो, इथून सोळा किलोमीटर वरतीच आहे. मेन स्पॉटला आपण आलेलो आहे आता. Ratanagiri इथून एकावन्न किलोमीटर, गणपतीपुळे तेहतीस किलोमीटर आहे, चाळीस मिनिटाचा रस्ता आहे. बट आता हा नजारा बघा, राई पूल तुम्हाला दाखवतो, सिंगल पिलर वरती आहे. तुम्हाला मी ब्रिज दाखवतो, दोन मिनिटं लावण्याकडनं कॅमेरा मला घेऊ दे. इथे बघू शकता हा सिंगल ब्रिज आहे, सिंगल पिलर वरती, आणि पाणी बघा केवढं आहे. यालाच तो राई पूल बोलतात. आता ह्या ब्रिजवरनं आपल्याला जायचं आहे, क्रॉस करायचं आहे आणि इथून एक चाळीस मिनिटावरती आपला गणपतीपुळे. तर असा आहे प्रवास आपला सुरू झालेला आहे. तुम्ही क्लिप बघितला असेल स्टार्टिंगला. तर आजचा दिवस आणि उद्या दिवस Ratanagiri मध्ये आहे, मी एन्जॉय करणार आहे. चला मग पुढचा प्रवास चालू करूया. ब्रिजवरती जाऊन तुम्हाला दाखवतो एकदा ब्रिजवरचा नजारा. पण ब्रिजवरती आलेलो आहे, थोडं दोन मिनिटं गाडी साईडला लावतो आणि तुम्हाला दाखवतो इकडचा सिनारिओ. लावण्याला गाडीत जाऊ दे, कारण की एकांश आपला झोपला आहे ना.
हा तर बघू शकता मित्रांनो, फुल फुल पाणी बघा किती भारी. इथे बोटीचं रेती करायचं काम चालू आहे, तिथे आतमध्ये बोटी आहेत, मस्त अशी हवा सुटलेली आहे. आणि हा आपला हा असा राई पूल असा आहे, हा भातगाव मधला राई पूल. ह्याला बोलतात सिंगल पिलर वरतीच बनलेला आहे. तुम्ही आपण मगाशी तिथे उभं होतो ना, तिथून तुम्हाला मी दाखवलंय. तिथून अजून अर्धा तास मग गणपतीपुळे आहे आपलं. तर एक तुम्हाला डायरेक्ट गणपतीपुळेला भेटतो. माझ्या उजव्या हातात तुम्ही बघू शकता पूर्ण समुद्र आहे. सो ऑलमो ऑलमोस्ट आपण रीच झालोय गणपतीपुळ्याला. की पहिले मंदिरात जाऊ, मंदिरामध्ये जाऊन आल्याच्या नंतर लंच करू आणि मग रूम शोधू. काहीतरी असं कन्फ्युजन आहे थोडंसं, but let's see.
In three hundred meters, turn right onto Aareware Road, Ganpatipule Road.
बघू शकता वरती बोर्ड आहे श्री क्षेत्र गणपतीपुळे प्रवेशद्वार. इथे मे बी टोल आहे. Let's see किती टोल आहे, काय गाडीचे काय चार्जेस आहेत. किती रुपये? दहा रुपये. सो एंट्री फी दहा रुपये आहे. तर दहा रुपयाची पावती घेऊन मंदिराकडे आपण जाऊ शकतो. So let's go. तर चला गाडी पार्किंगचं कुठे बघावं लागेल. गाडी पार्क करतो आणि डायरेक्ट देवळामध्ये जाताना तुम्हाला भेटतो. गणपतीपुळ्याला जस्ट पोहोचलोय आपण आणि हा गणपतीपुळ्याचा प्रवेशद्वार आहे. एकांश आणि लावण्या पुढे गेलेत. तर पहिले देवळात जाऊन देवाचं दर्शन घेऊया आणि दर्शन झाल्याच्या नंतर थोडं बीचवर साईट सीन करूया. या साईडला बीच आहे, तुम्ही बघू शकता गणपतीपुळेचा. बीचवरती पण जाऊया. पूर्ण निळं क्षार पाणी आहे. तर असे शॉप्स आहेत, देवासाठी तुम्ही नारळ, पेढे, ओटी घेऊ शकता. तर मंदिराचा प्रवेशद्वार आहे हा. प्रवेश दोन हत्तींनी होतोय आणि इथे उंदीर आहे. या उंदीराच्या कानामध्ये तुमची काही विश असेल किंवा तुमचा काय मागणं असेल ते तुम्ही मागू शकता. मी जर याच्या कानात सांगाल तर त्या काही मन्नत असेल किंवा तुम्ही काय तुम्ही मागितलं तर ते पूर्ण होतं. शुक्रवार असल्यामुळे आज रश नाही आहे. इथे जेवणाची पण सोय आहे.
लोक जेवतायत. सो देवाचा प्रसाद देखील आहे हा. सो लावण्य आणि एकांश आता देवळात गेले. सो देवळामध्ये ना कॅमेरा अलाउड नाही आहे, तर इथेच आपण स्विच ऑफ करूया आणि डायरेक्ट तुम्हाला आहे ना मी समुद्रकिनारी जेव्हा जाऊ ना आम्ही आउटसाईडला तेव्हा तुम्हाला दाखवतो. आणि मंदिराचं नक्षीकाम पण तुम्हाला मी दाखवेन. तुम्ही आता बघू शकता वरती राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान अशी मूर्ती आणि हा एंट्रन्स आहे. पुढे गणपती बाप्पा आहे. तर तिकडचं नक्षीकाम तुम्ही बघा. तर इथे सगळे अष्टविनायक मधले गणपती आहे नक्षीकाम केलेले. हो, आणि मंदिराला प्रदक्षिणा मारायची असेल ना तर हा ॲक्च्युली हा हा एक्झिट आहे, बट तिथून पुढे म्हणजे मंदिराच्या बाहेर साईडला मी तुम्हाला दाखवेन. पूर्ण ह्या डोंगराला एक प्रदक्षिणा मारावं लागते. साधारण काहीतरी एक पाच ते सहा किलोमीटर असा अंदाज आहे, पाच किलोमीटर तरी आहे. त्या इथे दीपज्योती बघा किती मोठ्या मोठ्या आहे. बाहेरून मंदिर दाखवतो. मंदिराचा हा बाहेरचा परिसर आहे आणि देऊळ बघू शकता, जाम तापले, ऊन आहे आणि बीच आज बंद आहे भरती असल्यामुळे, बट त्या तिथून ॲक्सेस आहे बीचला माझ्या राईट साईडला. तर प्रसाद आहे, प्रसादाला खिचडी आहे, थोडंसं द्या हा बस. बुंदी आणि खिचडी आहे. तर एकांश भागून जाईल. मस्त इथे तुम्हाला सोय आहे प्रसादाची, खिचडी आहे, बुंदी आहे आणि लोणचं आहे. एकांश जेवण झाल्याच्यानंतर आपण पण लंच करून घेणार आहे आणि मग संध्याकाळी बीचला जाणार आहे, कारण की आता भयंकर गरम आहे तर बीचवरती जाणं पॉसिबल नाही आहे. सो फटाफट एकांश जेवण करतो. कसं आहे टेस्ट? बीचवरती आलो आहे पण ऊन असल्यामुळे मी एकटाच आहे, तर लांबूनच दाखवतो तुम्हाला. तर हा गणपतीपुळ्याचा बीच आहे. इथे खूप साऱ्या राईड्स आहेत, तुम्हाला बघू शकता. राईड्स आहेत, नंतरला ह्या ट्रॅकवाल्या बाईक्स आहेत, सँड बाईक्स आहेत. आणि समुद्र बघा, काय समुद्राला तुफान आलेलं आहे मित्रांनो. स्वच्छ पाणी, निळा निळा एकदम निळं दिसतंय. तिथे जेटस्की होते बघा.
आता लंच ब्रेकसाठी थांबलोय, जवळजवळ अडीच वाजलेत. आणि हॉटेल अन्नपूर्णा जे की गणपतीपुळ्याच्या खालतीच आहे. म्हणजे तुम्ही गणपतीपुळ्याला जर आला तर एंट्रन्स दाखवला होता ना, तिथून बॅक साईडला एम टी डी सीच्या इथून एक रस्ता जातो, तिथे एक हॉटेल आम्हाला सांगितलं, सो तिथे आहे. त्याचे रेट्स बघू शकता तुम्ही, नॉर्मल आहेत, म्हणजे टुरिस्ट स्पॉट्सच्या हिशोबाने बरोबर आहेत. तर ह्याची टेस्ट कशी आहे ती आपण बघणार आहेत. आम्ही कोंबडीवडा थाळी मागवली आहे, बघूया कशी लागणार आहे टेस्ट. आणि एकांश बघा, एकांश इथे आम्ही आता वीक डेजला आलोय, त्याच्यामुळे रेट्स थोडे कमी आहेत, बट लोकेशन मॅटर करते, कारण की उद्याचा दिवस आमच्याकडे आहे. तर Aareware बीचला लावण्याला zip line करायचे, सो तिकडे जाणार आहे. आजचा प्लॅन हा सेट होता गणपतीपुळे Aareware, ते तरी दोन प्लॅन एकदम सक्सेसफुली करूया. आपली चिकन वडा थाळी आलेली आहे, सो वडे आहेत, राईस, चिकन आणि ग्रेव्ही.
वडा आहे वडा.
ॲव्हरेज आहे. जेवून संपून रूम बघायचा आहे आपल्याला. तर आम्ही आहे ना पाऊल वाट निवासाची उत्तम व्यवस्था इथे थांबलेलो आहे. तर मस्त वन प्लस वन असं यांचं गेस्ट हाऊससारखं आहे. आम्हाला वन झिरो वन रूम भेटलेला आहे आणि जवळजवळ आता पाच वाजलेले आहेत, थोडा अर्धा तास आम्ही फ्रेश झालेलो आहे. गणपतीपुळ्याचं मंदिर आहे ना, तिथून एक दोन चार किलोमीटरच्या अंतरावरतीच हे यांचं गेस्ट हाऊस आहे. तर तिथे बघूया हे रूम कशी आहे यांची. थोडीशी एक रूम टूर पण तुम्हाला देतो. अजय विष्णू ठावरे यांचं हे आहे, मस्त आहे. तिथं इथं नंबर पण आहे, तुम्ही इथे बुकिंग करू शकता. खूप रिझनेबल रेटमध्ये त्यांनी मला ही रूम एस अवेलेबल करून दिली, ए सीवाली. ही रूम आहे, डबल बेड, इथे ए सी. आणि सगळ्यात चांगलं म्हणजे मी जिथे पण जातो ते सगळ्यांना माहिती आहे, टॉयलेट जर चांगलं असेल तर त्यांच्या रूम्स चांगले असतात. तर हा त्यांचा टॉयलेट आहे, खूप स्वच्छ आहे आणि गरम पाणी चोवीस तास आहे. तिघा जणांसाठीचा रूम. रेट्स काय आहेत ते तुम्हाला मी सांगेल नंतरला किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. इथून त्यांचा नजारा बघा फक्त. बीचसाठी निघालोय आम्ही Aareware बीचसाठी आणि रस्ता खूप चांगला आहे आणि माझ्या पूर्ण उजव्या हाताला समुद्र आहे, समुद्र किनारा. चला तर मग हा रस्ता थोडासा एन्जॉय करा तुम्ही.
Ocean fly zipline जवळ आलेलो आहे आणि हे लावण्य आता झिपलाईनने जाणार आहे. तर हा ए पॉईंट आहे आणि तो बी पॉईंट आहे. लावण्याला करायचं आहे, डेअरिंग करते लावण्या.
डेअरिंग नाही हा, त्यात काय डेअरिंग, तुझ्यासारख्याला डेअरिंग.
मी तर नाही करणार भाई, मला फोबिया आहे उंच उठायचा, सो मला तर नाही जमणार. सर इथं ह्यांचे काहीतरी इन्स्ट्रक्शन्स आहेत, ते इन्स्ट्रक्शन पहिले बघून घ्या. यांचे इन्स्ट्रक्शन्स आहेत. Registration step, step number two gear up आहे, थर्ड सेफ्टी ब्रीफ आहे, राईट्स काही आहे, return to site. Couple zip line twelve hundred, pair zip line eleven hundred, single line six hundred, kids five hundred. So इथे ही रजिस्ट्रेशनची लाईन आहे.
गुगलला स्कॅन करा आणि रजिस्ट्रेशन.
सो पहिलं रजिस्टर करावं लागेल आपल्याला. यांचं रजिस्ट्रेशन आहे. सो जो करणार आहे ना zip line राईड, त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर लावण्य झिपलाईनचं रजिस्ट्रेशन करेपर्यंत तुम्हाला इथून एक सिनारिओ दाखवतो. ॲक्च्युली इथं पाणी असतं, बट ओटी असल्यामुळे नाही आहे. तर लेडीजसाठी हा कक्ष आहे, म्हणजे चेंजिंग आणि गिअरअप करायचा हा रूम आहे. तर सेफ्टीसाठी खूप प्रिकॉशन्स चांगले घेत आहेत. यांचे सेफ्टी बेल्ट सेफ्टी बेल्ट आणि त्यांचे लॉक चांगल्या क्वालिटीचे दिसत आहेत. हेल्मेट्स आहेत. तर सेफ्टीसाठीचा सेफ्टी बेल्ट लावण्याला या ताई घालून देत आहेत. किती मीटर लांब ही zip line? हा, तर फोर हंड्रेड मीटरची ही zip line आहे. लावण्याचा नंबर आलाय.
फ्लाय करायचे बघा, एकाच पकडायचे participant. Okay, take off ready. Single participant, medium brake, over and out.
मम्मा आहे ना झिप लाईनने गेली तिथे खालती. कशी गेली मम्मा दाखव, कशी गेली दाखव, अशी अशी ढुरून गेली. तर एकांश बघा शहाणा बाळ, मला वाटलं रडेल एकांश, बट रडला नाही. कीज दिल्या ना त्याला गाडीच्या. तर ठीक आहे, चांगलं आहे, वर्थ आहे. नवीन काहीतरी एक्सपिरियन्स लावण्याने केलेला आहे. एक लावण्याचा पचका झालाय, लावण्याने रेकॉर्डिंगच चालू नाही केली.
मला उद्या मी उद्या परत येणार.
सहाशे रुपये माझ्या पाण्यात घालवले लावण्याने, काहीच रेकॉर्डिंग केली नाही. पोरगा पोरगा वसूल करतोय पैसे. काय बघा, मजा येते, मजा येते तुला. हा मग चलो let's go. लावण्याचे आरे वारे झाले. सहाशे रुपये माझे तिने वाया, म्हणजे तीनशे रुपये वाया घालवले, कारण की रेकॉर्डिंगच नाही केली तिने. काय वारा सुटलाय मित्रांनो, जबरदस्त खरंच. आरे वारे जे बोलतात ना ते मे बी याच कारणावरनं असेल. एकाच बघ कसा उडतोय. आणि हीच ती वरनं zip line गेली ती समोर दिसते. आणि क्लीन असा हा कोकणातला समुद्र किनारा आरेवारेचा. सँड पण बघा. आता हे ही हे खेकड्यांचे बारीक बारीक होल्स आहेत. मस्त असा सूर्यास्त होताना एकांश आणि लावण्या तिकडे पाण्यामध्ये मजा करतायत. इकडे आता कसं पब्लिक जरासं वाढलंय. मस्त आहे समुद्र किनारा, हा स्वच्छ आहे. आणि थोडंसं लावण्याचा मूड ऑफ झालेला आहे की तिने रेकॉर्डिंग चालू करून दिलेली, बट तिने माहिती नाही पुढे काय झालं, ते रेकॉर्ड झालंच नाही का तिने परत क्लिक केलं. तर सूर्यास्त बघा होताना. तर असा होता मित्रांनो हा आजचा दिवस. जरा दोन दिवस आराम, कुठे बरेच दिवस झाले गेलो नव्हतो, सो त्याच्या त्यासाठीच दोन दिवस जरा आराम करायला आलो इथे. एकांशला पण थोडंसं चेंज वाटेल.
आपण आता डिनरसाठी निघालोय आणि तुम्ही बघू शकता अजून इथं शिमगोत्सव चालूच आहे. तर मगाशी आम्ही पालखी एक पाहिली होती, फिरतोय जस्ट पाच मिनिटात झालेत आम्हाला बाहेर पडून डिनरसाठी. एकांश, तू काय खाणार आहे? लॉलीपॉप खाणार आहेस? ओके. इथे कुठे चांगलं जेवणाची व्यवस्था आहे का? इथं खूप सारे हॉटेल्स आहेत, तुम्ही बघू शकता. पण सकाळी आम्ही ज्या हॉटेलला गेलो होतो ना, तो हॉटेल बाहेरनं चांगलं होतं, पण तेच काही नव्हती, म्हणजे आवडलंच नाही, वेस्ट होतं. एक पाच दहा मिनिटं अंतरावरती एकाने सांगितले समीर हॉटेल करून आहे, hotel Sameer.
समोर पहिल्या डाव्या साईडला.
मस्त असं वातावरण आहे, थंडगार. तर एक पंधरा मिनिटाचा वॉक करून आम्ही आलेलो आहे hotel Sameer. तर बघूया आता ह्याची टेस्ट कशी असणार आहे. ह्याची टेस्ट कशी असणार आहे आपल्याला आतमध्ये गेल्यावर समजेल. हॉटेल समीरमध्ये डायरेक्ट तुम्हाला हे मेनू कार्ड बघा, हा आर्टिफिशियल आहे सगळा मेनू कार्ड. या सुरमई थाळीसाठी पाऊण तास थांबावं लागलं आहे, बट सुरमई थाळीला साईज पण बिग साईज आहे, दीड आलेली. सुरमई थाळी टेस्ट करते लावण्या. एकांश कुठं
थोडी चांगली मिस केली हा.
वेट केलं पण वरते पण कसं आहे. तर फटाफट आता डिनर संपवतो, कारण की आता राहत नाहीये. ओ भाई साहब, काय जेवण होतं, जबरदस्त जेवण होतं. तर जबरदस्त हॉटेल आहे मित्रांनो, hotel Sameer. तुम्ही इथे गणपतीपुळ्याला आलात तर इथे विचारू शकता, फेमस आहे. पण वेटिंग खूप असते, तर पेशन्स ठेवूनच या, कारण की टाईम लागतो. पण क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण प्रॉपर त्यांनी मेंटेन केलेलं आहे.
एका टेबलवर दोन बस.
हां, एक आहे की जर तुम्ही दोघं असाल किंवा सिंगल असाल तर तुम्हाला ते ॲडजस्ट करतात आणि ते करावं पण लागेल. पैशाचं पण रेट्स खूप रिजनेबल आहेत तसे बघायला गेलं तर ॲज कम्पेअर टू. तर नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा हॉटेल समीरला. आता आहे ना फटाफट आम्ही रूमला जातो चालत, कारण की आता एकांश झोपला आहे, तर डायरेक्ट आहे ना उद्या सकाळीच तुम्हाला भेटेल मी आता. चला मग.